नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये पुनश्च एकदा हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण शक्ती कंपनीचा सोलार पंप तीन एच पीचा सोलार पंप आहे. तो सोलार पंप कशा प्रकारे येतो, याचे जे मटेरियल कसे येते, कंट्रोलर कशा प्रकारचे येते याचीच माहिती आपण याच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. सविस्तर माहितीसाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता जो आपल्या मागे सोलार पंप आहे हा शक्ती कंपनीचा सोलार पंप आहे. हा जो पंप आहे हा तीन एच पीचा पंप आहे. तर याबद्दल आपण डिटेल माहिती पाहू. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आपण कंट्रोलरची माहिती पाहू. आपण पाहू शकता शक्ती कंपनीचे जे कंट्रोलर आहे ते अशा प्रकारचे कंट्रोलर शक्ती पंपला येते. त्यामध्ये हा इथे डिस्प्ले येतो. हा पंप जो आहे हा तीन एच पीचा पंप आहे. सध्या तरी टायमिंग झालेली आहे साडेचार. साडेचार वाजता देखील आपण पाहू शकता पंप हा अजूनही चालू आहे व पाणी मारत आहे. तर शेतकरी मित्रांनो, यानंतर आपल्याला जर स्ट्रक्चरची माहिती घ्यायची झाली तर आपण याचे स्ट्रक्चर देखील पाहू शकता. अन्य कंपनीपेक्षा जे आपण आधी व्हिडिओमध्ये पाहिले इकोझेन, टाटा, आयकॉन यांच्यापेक्षा स्ट्रक्चरमध्ये देखील तफावत आहे. स्ट्रक्चर आयकॉनपेक्षा मजबूत दिसत आहे व ज्या काही पाट्या आहेत या शक्तीला जवळपास आता मागील त्यालामध्ये व नवीन जे स्ट्रक्चरमध्ये सहा पाट्याचा पंप येतोय, ते पाट्या देखील आपल्याला दाखवतो. शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता हे सहा पाट्याचे स्ट्रक्चर. सुरुवातीला शक्ती पंपचे देखील तीन एच पीसाठी सात पाट्याचे स्ट्रक्चर येत होते, परंतु आता बऱ्याच साऱ्या कंपन्या ज्या आहेत हे स्ट्रक्चर फक्त सहा पाट्याचे ते देत आहे. त्यामध्ये आपण ही पाटी पाहू शकता. पाटीची साईज देखील खूप मजबूत आहे. आणि शक्ती कंपनीची खास खासियत म्हणजे सध्या टायमिंग हा साडेचारचा टायमिंग झालेला आहे, तरीही आपण पंप ऑन आहे हे पाहिलेले आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना शक्ती पंपची निवड करायची आहे त्यांनी बिनधास्त शक्ती पंपची निवड करावी. शेतकरी मित्रांनो, जवळपास साडेचार ते पावणे पाचच्या टायमिंगला देखील शक्ती पंप हा अशा प्रकारे पाणी मारतोय. म्हणजे आपण विचार करू शकता की दुपारी उन्हामध्ये कशा प्रकारे हा पंप पाणी मारत असेल.